नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी उषा श्रीधर, कोइंबतूर येथे राहते. हवन व विधी दैनंदिन आयुष्याचा एक भाग आहेत. अशा परिवारात मी लहानाची मोठी झाले. त्यामुळे भगवत धर्मात होत असलेले हवन, मंत्रांचे अचूक उच्चारण व अत्यंत दक्षतेने केल्या जाणाऱ्या क्रिया म्हणजे एक चित्तथरारक अनुभव आहे. सगळ्यात जबरदस्त गोष्ट म्हणजे भाग घेणाऱ्या भक्तांच्या आयुष्यात घडणारे आश्चर्यकारक चमत्कार. आमचे घर 1 कोटी रुपयाला विकले जावे अशी मूलमंत्र हवनात मी जेव्हा प्रार्थना केली तेव्हा हवनात माझ्यासाठी पहिल्यांदा चमत्कार झाला. तोपर्यंत आम्हाला 70 लाख रुपयाचे प्रस्ताव येत होते. आम्ही हवनात प्रार्थना केल्यानंतर आमचे घर बरोबर 1 कोटी रुपयाला विकल्या गेले. तेव्हापासून आम्ही सर्व हवनात नियमितपणे भाग घ्यायला सुरुवात केली. आमच्या मुलीने नुकतीच CA फाउंडेशनची परीक्षा दिली होती. आम्हाला तिच्या निकालाची काळजी होती. माझ्या मुलीच्या शैक्षणिक यशासाठी आम्ही नवरात्री हवनात प्रार्थना केली. हवनात मिळालेल्या आशीर्वादाने पहिल्या वेळीच ती परीक्षेत उत्तीर्ण झाली व भारतात तिला 23वी श्रेणी मिळाली. नंतर CAच्या 2 स्तराच्या परीक्षांसाठी तिने चांगला अभ्यास केला व उत्तमरित्या उत्तीर्ण झाली. तिला विप्रोमध्ये नोकरी हवी होती व त्याप्रमाणे तिने हवनात संकल्प घेतला. हवनाच्या शक्तिशाली अनुग्रहाने हे शक्य केले आणि बंगलोरच्या विप्रोत तिला नोकरी मिळाली. आता ती बंगलोरमध्ये एका बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी करते आहे. आमच्या मुलीसाठी आम्ही योग्य वरसंशोधन करायला सुरुवात केली तेव्हा तिच्या पत्रिकेत राहूची पीडा असल्याचे व तिच्या लग्नाला उशीर होणार असल्याचे कळाले. नवग्रह हवनात आम्ही प्रार्थना केली, सर्व ग्रहांना शांत केले आणि आमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या. तिचे लग्न अत्यंत आनंदात झाले आणि आता तिचा नवराही Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा परमभक्त आहे. त्यांना आध्यात्मिक देणगी असलेली एक मुलगी आहे, अर्थातच आमची सुंदर नात. आमच्या स्वतःच्या व्यवसायात उल्लेखनीय विकास झाला आहे. आमच्या जावयाचा मिलाप क्राऊड फंडिंगचा व्यवसाय आहे, म्हणजे नवीन व्यवसायाला निधी देण्यासाठी अनेक लोकांकडून थोडे भांडवल गोळा करणे. हवनाचे कायमस्वरूपी सदस्य झाल्यानंतर त्यांचा व्यवसाय पण वाढला. आमच्या जावयाला त्याच्या व्यवसायात खूप बक्षिसे व प्रशंसा मिळाली आहे. Forbes India award, Puthiya Thalaimurai channels Tamilan 2022 award हे त्यापैकी काही आहेत. हवनात घेतलेले आमचे बरेचसे संकल्प पुढचे हवन करण्याआधीच पूर्ण झाले आहेत. आमचे आरोग्य, आमची नात, कोइंबतूरमधील आमचे पेंटहाऊस, काही जमिनी व विकत घेतलेल्या काही इस्टेटी हे सर्व हवनाचे स्वर्गीय वरदान आहेत. गेल्या वर्षी माझ्या मुलीची नवीन नोकरीसाठी केलेली प्रार्थना पूर्ण झाली. सध्या ती VP finance in Virsa टेक्नॉलॉजीजमध्ये घरूनच काम करते आहे. आम्हाला तुमच्या दिव्य वेढ्यात ठेवून आमच्या परिवारावर जतन करून ठेवावेत अशा आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी खूप धन्यवाद प्रिय Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan.